मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी गुढीपाडव्याच्या निमित्तानं शिव शिवाजी पार्क येथे सभा घेतली, पण या सभेमध्ये सर्वाधिक चर्चा झाली ती Raj Thackeray नेमके कुणावर बोलतील. वास्तविकतेत कट्टर हिंदुत्व ही भूमिका मांडणार की कट्टर हिंदुत्व भूमिका मांडताना हिंदुत्व आपलं हे भाजपापेक्षा वेगळं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतील. तिथून सुरू झालेला प्रवास तो शेवट झाला तो मराठी माणसाच्या मुद्द्यावरनं. म्हणजे ज्यावेळेस मनसेची स्थापना झाली ती मराठी माणसाच्या मुद्द्यावरून, मराठी भाषेवरून आणि मराठी माणसांनी एक व्हावं या भूमिकेतून तोच मुद्दा आज राज ठाकरेंनी परत दोन हजार पंचवीसमध्ये काढला आणि भविष्यामधील राजकारण देखील त्याच्यावरच केंद्रस्थानी असेल असं जवळपास दिसून आलं. वास्तविकतेत Raj Thackeray यांचं आज शिवाजी पार्क येथे गुढीपाडव्याच्या निमित्तानं जे भाषण होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागण्याचं कारण मुळात होतं की लोकसभेला Raj ठाकरेंनी एक भूमिका घेतली होती, विधानसभेला त्या भूमिकेपासून फारकत घेतली गेली. अर्थात भूमिका बदलत असताना Raj ठाकरेंनी स्वतःचं समर्थन यापूर्वी देखील त्यांच्या मनसे कार्यकर्त्यांसमोर केलं होतं की एकमेव मी नेता नाही आहे की जी वेगवेगळ्या भूमिका बदलताना दिसतोय. यापूर्वी देखील वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या वेगवेगळ्या राष्ट्रीय नेत्यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या आणि त्या कालांतराने बदलल्या. याच्यामध्ये महाराष्ट्रातल्यासह देशामध्ये वेगवेगळ्या राजकीय नेत्यांची उदाहरणं Raj ठाकरेंनी यापूर्वीच कार्यकर्त्यांना दिली होती. आता चर्चा होती ती आगामी काळामध्ये राज्यामध्ये जी मिनी विधानसभा म्हटली जाणार आहे, वेगवेगळ्या नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद अशा वेगवेगळ्या ज्या निवडणुका होणार आहेत, अशा परिस्थितीमध्ये Raj Thackeray काय बोलतायत, कारण की आगामी काळामध्ये Raj ठाकरेंना महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांच्याही विरोधामध्ये भूमिका मांडून स्वतःचा केडर जर टिकवायचा असेल तर निवडणुकीला सामोरं जायचं होतं. वास्तविकतेत महायुतीच्या सर्व नेत्यांवर कडाडून टीका होईल अशी अपेक्षा मनसे कार्यकर्त्यांना होती, मात्र मनसेच्या इतर पदाधिकाऱ्यांची भाषणामध्ये महायुतीच्या नेत्यांवर टीका झाली. Raj ठाकरेंनी मात्र थेट कोणत्याही नेत्यावर थेट त्यांच्या ठाकरे स्टाईल भाषेमध्ये कोणावरही टीका केल्याचं या संपूर्ण भाषणात दिसून आलं नाही. विशेष म्हणजे महाकुंभच्या वेळेस त्यांनी काही दिवसांपूर्वी घेतलेली भूमिका कशी समर्थनार्ह आहे आणि महाराष्ट्र आणि राज्यामध्ये जशा वेगवेगळ्या नद्या प्रदूषित होत आहेत याचे व्हिडिओ चित्रणासह त्यांनी दा-, आवर्जून दाखवले. हिंदुत्व हे फक्त अशा भंपक लोकांच्या हाती नाही या, तर हिंदुत्व मला शिकवू नका अशा स्वरूपाची भूमिकाही Raj ठाकरेंनी मांडल्याचं दिसून येतं. एका बाजूला हिंदुत्व कट्टर भाषा स्वतःची Raj Thackeray ठेवू पाहतायत, तर दुसरीकडे त्याचवेळी मराठी माणूस, मराठी मुद्दा हा देखील त्यांना पुढील काळामध्ये कायम स्वतःसोबत ठेवताना दिसून येतोय. याचं प्रमुख कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वी विशेषतः मुंबईमध्ये काही टेलिफोन गॅलरीमध्ये हिंदीच भाषा बोलणार अशा स्वरूपाची घटना वारंवार घडताना दिसल्या. यानंतर Raj Thackeray यांनी सर्व मनसैनिकांना आवर्जून सांगितलं की मुंबईत राहायचं असेल तर मराठी यावीच लागेल आणि मराठी भाषेची अस्मिता परत एकदा मुद्दा आणला गेला. वास्तविकतेत दक्षिणेमध्ये ज्या पद्धतीने तमिळ लोकांची भूमिका त्यांच्या भाषेप्रती प्रेम असले आहे, तसंच मराठी माणसांचं सुद्धा असावं असा स्टँड Raj Thackeray यांचा होता. हे सगळं करत असताना महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण कसं राजकीय नेते स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतायत, इतिहासाचा वापर कसा मोडून तोडून जातीमध्ये जातपातमध्ये आणला जातोय, हे सर्व सोडून सर्व महाराष्ट्राच्या लोकांनी मराठी म्हणून एक यावं अशा स्वरूपाचं आवाहन केलं. विशेष म्हणजे हे बोलतच असताना Raj Thackeray आवर्जून सांगतायत की ज्यावेळेस धर्माचा मुद्दा येईल त्यावेळेस हिंदू म्हणून आपण एकत्रित येऊच, याचा अर्थ हिंदुत्व हे देखील Raj Thackeray यांना हवं आहे. तर दुसरीकडे मराठी हा अस्मती अस्मितेचा जो मुद्दा आहे Mumbai Marathi M M R रिजनमध्ये, तो देखील Raj Thackeray यांना भविष्य काळामध्ये सोडायचा नाही आहे. Raj Thackeray मनसे याची निर्मिती होत असताना मराठी मुद्दा, मराठी माणूस हे मुद्दे आणले गेले आणि अर्थात Raj Thackeray यांना यश देखील मिळालं. विशेषतः Mumbai M M R region, Pune, Nashik ज्या ठिकाणी कॉस्मोपॉलिटन शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनिवास अमराठी लोकांचा ओढा वाढतोय, अशा परिस्थितीमध्ये Raj Thackeray यांना सुद्धा स्वतःचा परत एकदा मराठी मुद्दा आणून राजकीय पोळी भाजून घ्यायची. नेमका Raj Thackeray यांचा मराठी मुद्दा किती यशस्वी होतोय, तो मतांमध्ये किती रूपांतरित होतोय हे देखील पुढच्या काळामध्ये समजेल. तुर्तास हिंदुत्व विषयाबरोबरच Raj Thackeray यांनी परत एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा, मराठी माणसाचा मुद्दा आणि एकीकरणाची भाषा परत एकदा बोलून दिसतीये. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi डिजिटलसाठी.